नाशिक रोड मनपा प्रशासनाला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून रस्ता बंद आंदोलनाचा इशारा. उपविभाग प्रमुख उमेश शिंदे यांच्या वतीनं मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. जेल रोड परिसरात नवीन पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम कित्येक दिवसापासून चालू आहे. उपनगर नाका ते जेल रोड पाण्याच्या टाकीपर्यंत रस्त्याच्या मधोमध खोदकाम करण्यात आलं. त्यामुळे रस्त्यावर प्रचंड धुळीच्या साम्राज्य निर्माण होऊन रस्त्याने सामान्य नागरिकांना प्रवास करणं अवघड झालं आहे. काम एकदम संथगतीनं चालू असल्यामुळे नागरिकांमध्ये चीड निर्माण होत आहे. मनपा प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण तात्काळ या रस्त्याची डागडुजी करून हा प्रश्न मिटवावा, अन्यथा शिवसेनेकडून रस्ता बंद आंदोलन करण्यात येईल. या आशयाचे आज निवेदन देण्यात आलं. त्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचे नगरसेवक प्रशांत भाऊ दिवे, मसूद जिलानी, सागर भोजने, शिवा गाडे, रोशन आढाव, सागर निकाळे, रवी भोसले, कुंदन शहाणे, उपविभाग प्रमुख उमेश शिंदे व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. संचालक किरण डहाळे, KVR news 24 TAAS.